शेतकऱ्यांना यावर्षी कांद्याच्या उत्पादनात इतकी वाढ झाली आहे की शेतकरी पुन्हा एकदा भावाचा प्रश्न घेऊन चिंतेत आलाय. यंदा कांदा उत्पादनात सव्वीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. तीनशे सात पूर्णांक एकोणनव्वद लाख टन कांदा देशात होणार आहे, पण कांद्याची विक्री फक्त दोनशे लाख टन आहे. मग उरलेला कांदा कुठे जाईल, भाव कसा राहणार? आज आपण या संपूर्ण परिस्थितीवर सखोल नजर या व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण कांदा व्हिडिओ घेऊन आले आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार मागील वर्षी दोनशे बेचाळीस पूर्णांक अडुसष्ट लाख टन कांदा उत्पादन झाले होते, तर या वर्षी तीनशे सात पूर्णांक एकोणनव्वद लाख टनांची अपेक्षा आहे. म्हणजेच उत्पादनात तब्बल सव्वीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्क्याने वाढ झाली आहे. आता शेतकऱ्यांसाठी हा आनंदाचा नाही, कारण जास्त उत्पादनाचे परिणाम भावावर थेट दिसणार आहे. देशभरात कांद्याची वार्षिक खपत सुमारे एकशे त्र्याण्णव ते दोनशे लाख टन इतकी आहे. तर आता प्रश्न असा आहे की तीनशे सात लाख टन उत्पादनानंतर शिल्लक किती होईल? सरासरी निर्यात धरली तरी दहा ते पंचवीस लाख टन कांदा देशाबाहेर जाईल. जर पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव लाख टन कांदा देशात उतरणार आहे आणि हा सगळी शिल्लक कांदा मंड्यांमध्ये पोहोचला तर भाव कसा राहणार? तर भाव खूपच खाली जाण्याची शक्यता आहे. भारत हा कांद्याचा मोठा निर्यातक देश आहे, पण मागील काही वर्षांपासून सरकारने निर्यातीवर शुल्क किंवा बॅन लावून घरगुती बाजार संतुलित ठेवण्याचा प्रयत्न केलाय. जास्त उत्पादन असूनही निर्यात धोरणामुळे विदेशी खरेदीदार थोडे सावध झाले आहेत. याचा अर्थ जास्त उत्पादन देशातच राहणार आणि भावात दडपण येणार आहे. कांदा साठवण करून ठेवताना तो खराब होतो. तज्ज्ञांच्या मते तीन महिन्यात अंदाजे दहा टक्के कांदा सडतो, सहा महिन्यात अंदाजे तीस टक्के कांदा सडतो. जर सरकार निर्यात वाढवत नाही तर मंड्यांमध्ये भरपूर कांदा असेल, भाव कोसळतील आणि शेतकरी पुन्हा एकदा तोट्यात राहणार आहे. शेतकरी आणि सरकार दोघांनीही योग्य नियोजनाची गरज आहे. आता शेतकऱ्यांसाठी सूचना काय आहे तर तेही सांगते. योग्य साठवणूक करा, स्थानिक मंड्यांचा विचार करून भाव जाणूनच कांद्याची विक्री करा. साठवण, विक्री, निर्यात सगळे घटक मिळून हे भावावर दबाव आणत असतात. शेतकऱ्यांनी मेहनत करून पिकवलेला कांदा बाजारात जाताना योग्य भाव न मिळाल्यास तो खर्च वाचवणं देखील कठीण होईल. यंदाही शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कांदा संकट हे सहन करावं लागू शकतं. सरकार काय करू शकते तर तेही आपण समजून घेऊ. सरकारसाठी ही मोठी चुनौती आहे. निर्यात वाढवणे, साठवणासाठी आधुनिक सुविधा तयार करणे आणि सोबतच बाजारात संतुलन ठेवणे. याशिवाय शेतकऱ्यांसाठी काही उपाययोजना जसे की थेट विक्री करा, सहकारी मंड्या किंवा ऑनलाईन विपणन यांची गरज आहे. नाहीतर शेतकऱ्यांचा कांद्यावरचं प्रेम त्यांना फक्त तोट्यात घेऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, यंदा उत्पादन वाढले पण भावाचा प्रश्न मात्र खूप मोठा आहे. सरकार आणि शेतकरी दोघांनीही योग्य नियोजन करणे मात्र आवश्यक आहे आणि आपण सर्वांनी या विषयावर देखील जागरूक राहणेही गरजेचे आहे. बाकी हे मोठ्या संकटावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, Palvi Agrico marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.